महाड एम आय डी सीतील वाद नेहमीच चर्चेत येत असतो एम आय डी सीतील कंपन्यांमध्ये स्फोट अपघात आंदोलन उपोषण असे अनेक प्रकार वारंवार खडत असतात महाड एम आय डी सीतील नामांकित असलेली बिर्ला कंपनीचा वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे या कंपनीतील भंगाराच्या कामावरून हा वाद चिघळला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांनी थेट कांबळेतर्फे विरवाडीचे विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्यावर खंडणी मागितल्याचा आरोप केला आहे नमस्कार मी नागेश चंद्रकांत देशमुख राहणार कामेजाव बिरवाडी उर्फ देशमुख कांबळे विषय असा आहे की आमच्या गावातले सरपंच सुनील खंडेराव देशमुख आमच्या गावामध्ये एक बिर्ला कंपनी आलेली आहे आणि त्या बिर्ला कंपनीच्या अगोदर कमिटी स्थापन झाली होती त्या कमिटीचा निर्णय अख्ख्या गावाने कमिटीने घेतला होता की हे काम नागेश देशमुखला देण्यात येत आहे असं माझ्याकडं लेखीपत्र आहे काय त्या कमिटीचं परंतु असं त्या असं ठरलं नाही कमिटीने की नागी देशमुखकडून दोन लाख रुपये दोन लाख रुपये घ्यायचे असं लेखी पत्र मला दिलं नाही आणि ठरलं पण नाही परंतु सुनील खंडर देशमुख खंड खंडणीखोर हा माणूस ह्यांनी माझ्याकडं ज्या टायमाला काम सुरू झालं त्या टायमाला ह्या माणसाने मला त्याच्या स्लॅबवरती बोलून घेतलं आणि मला बोलला की मला दोन लाख रुपये दे खंडणी स्वरूपात दोन लाख रुपये दे मी त्याला खंडणी स्वरूपात एक लाख दहा हजार रुपये त्याला दिलेले आहेत आणि पहिली गोष्ट माझ्याकडं रेकॉर्डिंग सगळे आहेत आणि ते माने साहेबांना मी पाठवले पण आहेत दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या टायमाला काम सुरू झालं अर्धं काम सुरू होणार होतं त्या टायमाला ह्या सुनील देशमुख सुनील देशमुख खंड खंडरीनी मागणारा माणूस हा यांनी ठेकेदार बाहेरचा आणून त्याला सांगून तो बोलला की आम्हाला सुनील देश सांगितलं आहे काम तो सुनील देशमुख घेतलं म्हणून तर माझी एवढीच विनंती आहे आपल्या गावाला कमेडीला हे काम सुनील देशमुखने दिलं आहे का हे काम मला दिलं आहे मग सुनील देशमुख दिलं असेल तर सुनील देशमुखला लेटर दाखवा कायदेशीर कारण त्या कमिटीत मी पण काम करतो आहे ना तर हे काम सुनील देशमुखला दिलं सुनील देशमुख एक नंबर माणूस खोटारड आहे त्याला काय गोष्ट त्याला कायद्याचं काहीच काय त्याला कायद्याचं काहीच कळत नाही ते त्यांनी मला लेटरमध्ये काय लिहून दिले काय की नागेश दर मग तू आम्हाला एवढं दर द्या म्हणून त्यांनी माझ्याकडे दोन लाख रुपये त्यातले दोन लाख रुपये म्हणले मी एक लाख हजार त्याला दिले आणि दर महिना त्यांनी माझ्याकडे वीस वीस हजार रुपये त्यांनी माझ्याकडे खंडणी मागितली दर महिना हफ्ता मागितला माझा आम्ही कुठं द्यायची हॅन लागवं आम्ही गोर गरीब आज आमच्या वडिलांची जागा जिथं गेली सगळ्यांची जागा गेली माझी एकटी जागा गेली सगळ्यांची जागा गेली आम्ही ह्या कुठले पैसे यायचे दुसरी गोष्ट अशी आहे की माझा मुलगा ॲडमिट होता त्याला मी सांगितलं होतं की भाई सरपंच थांबा जरा तुम्ही मा माझ्याकडे पैसे नाहीत मला पोरांची माझ्या माझ्या पोरा माझ्या माझ्या मुलांचं मला बिल भरायचं आहे मला माहीत नाही मला मला पैसे आणून देईन तुझं मी काम काढीन मी असं ते रेकॉर्डमध्ये बनेन दुसरी गोष्ट अशी आहे की सुनील भाईंचं मला मागे मला फोन आला त्या त्यांना बोल थांबा बोल भाई एक मिनिट थांबा मी तुम्हाला पैसे देतो बोलो ते काय ऐकत नव्हते ते बोलले तू माझं पैसे दिले नाहीस ह्या दोन तीन दिवसात तर तुझं मी काम काढ काढून काड़, दुसऱ्या काढून मी दुसऱ्या देणार आहे परंतु ह्याला अधिकार हा दिला कोणी ह्या सरपंचाला ह्या खडणीकोर आधी ह्या खणणीकवर सरपंचाला अधिकार दिला कोणी मला गावाने कम्युनिटी काम दिलं आहे माझ्याकडे लेटर आहे ऑलरेडी असं लिहिलं आहे का तर माझी एवढी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की हा अर्ज आहे मी पोटिशनला गेलो आहे अर्ज त्या दाखल केलेला आहे दुसरी गोष्ट ह्या मोबाईलमध्ये तालुक्यामध्ये गावामध्ये जिल्ह्यामध्ये सगळे रेकॉर्ड त्याचे व्हायरल झालेले आहेत असं पण नाही आहे हे पत्रकारांकडं पण आहे सगळ्यांकडं रेकॉर्ड आहे तर माझी एवढीच विनंती आहे प्राणसाहेबांना तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या चेक करा आणि ह्याच्यावरती तुम्ही तातडीने गुन्हा दाखल करा अन्यथा गुन्हा दाखल झाला नाही तर माझ्या स कुटुंब स कुटुंब परिवार बिर्लाच्या गेटवरती मी चार दिवसांनी उपोषणला बसणार टाटे ह्याच्यावरती गुन्हा दाखल करा सरपंच सुनील देशमुख हे शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पक्षाचे सरपंच आहेत तसेच सरपंच आणि नागेश देशमुख यांचे कॉल रेकॉर्ड सर्वत्र व्हायरल झाले आहेत याबाबतचे सर्व कॉल रेकॉर्ड व तक्रारी अर्ज महाड एम आय डी सी पोलीस ठाण्यात दिला आहे लवकरात लवकर देशमुख कांबळेंचे विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी नागेश देशमुख यांनी पत्राद्वारे केली आहे पत्राद्वारे केलेली मागणी पूर्ण न झाल्यास सर्व कुटुंबासहित बिर्ला कंपनीच्या गेटवर उपोषणाला बसण्याचा इशारा देखील नागेश देशमुख यांनी दिला आहे जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड चॅनलला चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका